दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनो, तुमची आता सध्या परीक्षा सुरू आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये जे आहे की तुमची दहावीची परीक्षा संपेल. दहावीचा प्रत्येक विद्यार्थी आज आत्मविश्वासानं परीक्षेला सामोरे जातो आहे. या विषयावर पाठीमागच्या मी भागामध्ये जे आहे की आपला सर्व सर्व विद्यार्थ्यांशी सविस्तर बोललो होतो. विद्यार्थ्यांनो, ही परीक्षा सुरू असतानाच तुम्हाला आज पुन्हा मी जे आहे की तुमच्यासमोर काही गोष्टी बोलत आहे. पुन्हा परीक्षा सुरू असतानाच तुम्हाला काही गोष्टींची मी सविस्तर माहिती देत आहे. याचं कारण असं आहे विद्यार्थ्यांनो, दहावीची परीक्षा ही तुमच्या आयुष्यामधली शेवटची परीक्षा नाही. परीक्षा काय आहे, स्पर्धा काय आहे, आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्यासमोर येतील. करिअर घडवण्यासाठी दहावीचा हा एक टप्पा आहे. अकरावीत जाण्यासाठी, देशपातळीवरच्या स्पर्धेला सामोरे जाण्यासाठी दहावी पास होणं, दहावीतून पास होऊन पुढे जाणं, दहावीमध्ये पर्सेंटेज चांगलं मिळवणं हा एक पहिला टप्पा आहे. विद्यार्थ्यांनो, दहावीची परीक्षा जशी तुम्ही आत्मविश्वासानं देत आहात तसा खूप मोठा आत्मविश्वास, दांडगा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स हा तुम्हाला पुढच्या काही दोन वर्षामध्ये अकरावी आणि बारावीमध्ये लागणार आहे. कारण विद्यार्थ्यांनो, दहावीच्या परीक्षेनंतर खूप मोठा ड्रॉबॅक आपल्या महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांमध्ये दिसून येतोय. तो कोणता? दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आपल्या डोक्यावरचं खूप मोठं ओझं कमी झालंय ही भावना डोक्यात घालून घेतो आणि विद्यार्थी समजतो की ठीक आहे, आता दहावीची परीक्षा झाली, सायन्सचं पुस्तक आता मला परत पाहायचं नाही, मॅथमॅटिक्सचं पुस्तक मला आता पाहायचं नाही, याचा माझा अभ्यास संपला, त्याचा संपला, आता आयुष्यात हे माझे विषय परत कधी येणार नाही. विद्यार्थ्यांनो, ज्ञान, नॉलेज या गोष्टी अशा आहेत की तुम्हाला आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या वापरता आल्या पाहिजेत. आणि विद्यार्थ्यांनो, तुमची दहावीची परीक्षा आता संपली की महाराष्ट्रामधला विद्यार्थी खूप मोठी एक घोडचूक करतोय. ती कोणती? मी आज सर्व विद्यार्थी आणि पालकांना या रूपानं तुम्हाला जाणून देतो आहे. पालक ऐकत असतील त्यांनीही थोडं समजून घ्यावं, कारण आयुष्याची सर्व काही ज्या गोष्टी आहेत पालकांच्या दृष्टिकोनातून, आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी प्रॉपर्टी आपले हे मुलं बाळ आहेत, आपले मुलं आहेत, पाल्य आहेत. आणि म्हणून या विद्यार्थ्यांकडं पुढच्या दृष्टिकोनातून, पुढच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून विशेषतः अकरावी बारावी सायन्स, तिथं पालकांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला ड्रॉबॅक जे म्हटलं की दहावीच्या परीक्षेनंतर विद्यार्थ्यांमध्ये कोणता ड्रॉबॅक असतो किंवा खूप मोठी घोडचूक विद्यार्थी करतात, ती कोणती? की दहावीच्या परीक्षेनंतर आता मी रिलॅक्स झालोय, मला आता अभ्यास करण्याची गरज नाही आणि आता अकरावीत जाणार म्हणजे मी कॉलेजला जाणार, माझी कॉलेज लाईफ सुरू होणार. मी त्या दृष्टिकोनातून कॉलेजला जे आहे की माझी बाईक घेऊन जाणार, माझी गाडी घेऊन जाणार, माझे मोबाईल, बाकीच्या गोष्टी, या सर्व गोष्टी म्हणजे मी एक त्या दृष्टिकोनातून त्या करिअर घडवण्याच्या वर्षामध्ये एक एन्जॉय करायच्या दृष्टिकोनातून मी पाहतो आहे.
आणि दहावीच्या परीक्षेनंतर, दहावीची परीक्षा मार्चमध्ये संपते, एप्रिल, मे आणि जून हे तीन महिने विद्यार्थी फक्त रिलॅक्स आणि फक्त आता जे आहे की एन्जॉय करायचा या भावनेने विद्यार्थी महाराष्ट्रामधला सुटतो, बाहेर पडतो दहावीच्या परीक्षेमधून. याची दुसरी बाजू, महाराष्ट्रामधला काही विद्यार्थी वर्ग असा आहे की दहावीची परीक्षा झाली की पुढचा काही दिवस जे आहे, एक पंधरा दिवस, वीस दिवस, एक महिना रिलॅक्स होतो आणि पुढे जोमानं पुन्हा तयारीला लागतो. याचं कारण काय? जसं गरुडाची चोच बोथट झाल्यानंतर तो चोच आपटून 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 चोच पूर्ण मोडून टाकतो, तोडून टाकतो, पंख सगळे उपसून टाकतो, काढून टाकतो. कारण त्याला आकाशामध्ये उंच भरारी घ्यायची असते, तेवढ्या जोमाने घ्यायची असते. जे शिकार त्याला करायचे असते त्याला बरोबर निशाणा साधायचा असतो आणि पुन्हा जोमानं तो गरुड जे आहे वेगाने पुन्हा जे आहे की आकाशात भरारी घेतो, आत्मविश्वासाने भरारी घेतो. आणि तीच काही विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये असे आहेत की पंधरा दिवस एक महिना विद्यार्थी रिलॅक्स होतात आणि ज्या विद्यार्थ्यांना हे माहिती आहे की माझं पुढचं भवितव्य हे अकरावी आणि बारावी सायन्सच्या या दोन वर्षावर आहे. मी दोन वर्ष अकरावी बारावी का म्हणतोय, सायन्सच का म्हणतोय? दहावीच्या परीक्षेनंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, डिप्लोमा या चारही साईड ओपन आहेत आपल्यासाठी. पण सायन्स ही एकमेव अशी साईड आहे की वर्सटाईल फील्ड आहे. या सायन्समधून तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊ शकता. आर्ट्समधला विद्यार्थी जर उद्या म्हटला की मला मेडिकल करायचं आहे, मला इंजिनिअरिंग करायचं आहे, करू शकत नाही. पण सायन्समधला विद्यार्थी म्हटला की मला एम पी एस सी करायचं आहे, यू पी एस सी करायचं आहे, करू शकतो. सायन्स ही एकमेव अशी फील्ड आहे की त्यातून मला कुठेही जाता येतं. डिप्लोमाचा एखादा विद्यार्थी म्हटला की मला मेडिकल करायचं आहे, तसं करता येणार नाही. पण विद्यार्थ्यांनो, अकरावी बारावी सायन्समधून पुढे जाणं हे तुमच्या हिताची गोष्ट आहे. अकरावी बारावी सायन्स एकमेव क्षेत्र असं आहे की तिथून तुम्हाला सर्व जगाचे दारं ओपन होतात प्रत्येक क्षेत्रासाठी. आणि म्हणून विद्यार्थ्यांना सांगतो आहे, अकरावी बारावी सायन्समध्ये प्रवेश करत असताना हा मार्च महिना परीक्षा संपली, एप्रिलचा महिना तुम्ही रिलॅक्स व्हा, काही हरकत नाही, पंधरा दिवस, दहा दिवस, वीस दिवस रिलॅक्स व्हा. एप्रिलमध्येच किंवा मेमध्येच फर्स्ट वीकमध्येच तुम्हाला पुढच्या तारीख लागावं लागेल.
याचं कारण असं आहे की दहावीच्या परीक्षेनंतरचा काळ जो तुम्हाला एप्रिल, मे आणि जून हे तुम्हाला रिलॅक्स होण्यासाठी नाही दिलेला. तुम्हाला ज्या परीक्षा द्यायच्या आहेत, मेडिकलसाठीचे नीटची एक्झाम जी देश पातळीवरची परीक्षा आहे आणि इंजिनिअरिंगसाठीची जे मेन्सची एक्झाम जी ॲडव्हान्स I I टीसाठी तुम्हाला क्वालिफाय करता येतं, तिथं जाता येतं ती परीक्षा, या दोन्ही परीक्षा तुमच्या ह्या देश पातळीवरच्या आहेत. आणि देश पातळीवरच्या विद्यार्थ्यांसोबत टिकायचं असेल तर भारतातल्या विद्यार्थ्यांसोबतच तुम्हाला चालावं लागेल. म्हणजे आज जर मी दोन महिने रिलॅक्स होणार आहे, दोन महिने फिरणार आहे, दोन महिने मौज मजा करणार आहे, फिरणार आहे, एन्जॉय करणार आहे आणि नंतर मी जे मेन्सची तयारी, नीटची तयारी करणार आहे, त्या स्पर्धेमध्ये टिकणं शक्य नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, मी महाराष्ट्रामधल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय, अकरावी बारावी हे दोन वर्ष तुम्हाला तुमचं करिअर घडवण्यासाठी प्रचंड तुम्हाला झटावं लागणार आहे, अभ्यास करावा लागणार आहे. आपण म्हणाल की स्ट्रेस घेऊन अभ्यास करायचा का? अभ्यास अभ्यासात स्ट्रेस घेऊन कधीच होत नसतो. स्मूथली, स्मार्ट वर्क, दिवसाचं शेड्यूल तुम्हाला ठरलं पाहिजे. विद्यार्थ्यांनो, कौतुक कोणाचं होतं? ज्या विद्यार्थ्याकडे सक्सेस आहे, ज्या विद्यार्थ्याचा रिझल्ट आहे, त्या विद्यार्थ्याचा उदो उदो होतं, त्याचं कौतुक होतं. गृहीत धरा दोन विद्यार्थी आहेत, एकाचं पर्सेंटेज आहे की फिफ्टी पर्सेंट आहे आणि एकाचं पर्सेंटेज नाईन्टी नाईन्टी फाईव्ह आहे. हे तुमच्या टेन्थच्या रिझल्टच्या नंतरच तुम्हाला कळल्या गोष्टी. दोन्ही विद्यार्थी समोर आहेत, पण समाज कोणाचं कौतुक करणार आहे? जो टॉपचा विद्यार्थी आहे, नाईन्टी पर्सेंटचा विद्यार्थी त्याचं. उद्या ज्यावेळेस स्पर्धेत तुम्ही जाणार आहात, मेडिकलसाठी नीटची एक्झाम, इंजिनिअरिंगसाठी जेईई मेन्सची एक्झाम, या दोन्ही परीक्षा तुम्ही क्वालिफाय होणार आहात, तर याची तयारी तुम्हाला कशी करावी लागेल? आणि आमच्या महाराष्ट्रामधला विद्यार्थी, महाराष्ट्र म्हणतोय मग तो ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कारण ज्या परीक्षा देणार आहात या परीक्षेमध्ये कसल्याही प्रकारचा भेदभाव नाही की हा ग्रामीण भागातला हा शहरी भागातला. विद्यार्थी हा विद्यार्थी आहे. आणि करिअर घडवण्यासाठी तुम्हाला एक एक मिनिट महत्त्वाचा आहे पुढच्या दोन वर्षामधला. मी तुम्हाला एक एक मिनिट का म्हणतोय? कारण एक मिनिटाचं महत्त्व काय आहे, तसंच एक मार्काचं महत्त्व काय आहे. ज्या दिवशी मेडिकलचं ॲडमिशन एका मार्काहून जातं, ज्यावेळेस इंजिनिअरिंगचं ॲडमिशन एका मार्काहून जातं, त्या दिवशी त्या एका मार्काचं महत्त्व कळतं. आणि म्हणून विद्यार्थ्यांना सांगतो, महाराष्ट्रामधल्या दहावीची परीक्षा झाली की चाटे शिक्षण समूहानं पुण्यामध्ये चाटे स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पुणे इथं देश पातळीवरच्या परीक्षांची तयारी करून घेणारा नॅशनल लेवलचा कॅम्पस हा पुण्यामध्ये बनवलेला आहे. गेल्या सात वर्षामध्ये इथलचा विद्यार्थी I I T, engineering प्रत्येक क्षेत्रामध्ये विद्यार्थी इथून गेलेला आहे. मी महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांना सांगेल, जे तुम्ही आता दहावीची परीक्षा देत आहात, विद्यार्थ्यांनो, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचंय त्या क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यासाठी ज्या प्रवेश परीक्षा आहेत या प्रवेश परीक्षांची तयारी करून घेण्यासाठीच हा पुण्यामध्ये चाटे स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा कॅम्पस उभा केलेला आहे. या कॅम्पसचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो मी आज तुम्हाला या रूपाने सांगतो, ह्याचा अर्थ तुम्ही चाटेमध्ये येऊन प्रवेश घ्या हे नाही. आज महाराष्ट्रामधला प्रत्येक विद्यार्थी येऊन जरी म्हटला की मला प्रवेश घ्यायचा तर प्रत्येकाला प्रवेश देणं शक्य नाही. त्या विद्यार्थ्याला मी प्रवेश देतोय महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या, की ज्या विद्यार्थ्याचं विजन ठरलेलं आहे, करिअर कोणत्या क्षेत्रात बनवायचं हे ठरलेलं आहे, त्या विद्यार्थ्याला त्याची पात्रता पाहून त्या ठिकाणी त्याला प्रवेश देतोय. ह्याचं कारण काय? कारण त्या कॅम्पसमध्ये टोटली टीचिंग फॅकल्टी ही सी बी एस ई लेवलची. आज आपल्या महाराष्ट्रामधला विद्यार्थी कोट्याला चालला, राजस्थानला चालला, इकडं चालला, तिकडं चालला, हे काही जायची गरज नाही कुठं. कारण आज आपल्या महाराष्ट्रातला विद्यार्थी बाहेर जाऊन सक्सेस मिळू शकत नाही. आज महाराष्ट्रामध्ये ते सर्व आपल्या इथं आहे, कॅम्पसमध्ये उभं केलेलं आहे. आणि म्हणून पाठीमागच्या काही काळामध्ये I I टीमध्ये, इंजिनिअरिंगमध्ये, मेडिकलमध्ये, आज देश पातळीवरच्या कॉलेजेसमध्ये, एम्समध्ये अशा ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी प्रवेश मिळवलेला आहे. आज त्या कॅम्पसचा विद्यार्थी एकही अशी परीक्षा नाही की त्या ठिकाणी तो क्वालिफाय होऊन पुढे गेलेला नाही. प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी तो क्वालिफाय झालेला आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये क्वालिफाय झालेला आहे. आज इंजिनिअरिंगमध्ये किती असे इन्स्टिट्यूट आहेत, नामवंत इन्स्टिट्यूट आहेत की त्या ठिकाणी विद्यार्थी प्रवेश मिळू शकतो. टॉपचे इन्स्टिट्यूट जे जेमेनचे एक्झाम क्वालिफाय होऊन तुम्हाला पुढे ॲडव्हान्स म्हणजे I I टीला प्रवेश मिळवता येतो, ते म्हणजे I I T institute. आज ह्या I I टीचं महत्त्व काय? जागतिक लेवलला महत्त्व आहे. आपल्या भारत देशामध्ये ह्या I I T institute महत्त्वाच्या आहेतच, पण I I टीचं महत्त्व हे जगामध्ये आज त्या I I T इन्स्टिट्यूटचा विद्यार्थी कॅच करण्यासाठी, त्याला मिळवण्यासाठी आज यू एस, यू के यासारख्या ठिकाणाहून कंपनीज त्या ठिकाणी येऊन त्यांचं सिलेक्शन करतायत. आज बाहेरच्या देशामध्ये आपले विद्यार्थी मॅक्झिमम आहेत ते I I T institute. त्यानंतरचे विद्यार्थी जे आहेत आज N I T institute, I I T आहे, एन I T आहे, ॲटोनॉमस आहे, दिल्ली टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी आहे, बिट्स आहे. अशा ठिकाणी प्रवेश मिळण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रचंड मेहनत घेतली पाहिजे. आज फक्त आपला I I T आणि एन I T किंवा ॲटोनॉमस एवढं माहिती आहे, आपण दिल्ली टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी ही पण अशी आहे की त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश मिळण्यासाठी स्पर्धा प्रचंड असते. बिट्समध्ये प्रवेश मिळण्यासाठी प्रचंड कॉम्पिटिशन असते. ज्या बिट्सच्या तीन इन्स्टिट्यूट आहेत भारतामध्ये, राजस्थान आहे, गोवा आहे, हैदराबाद आहे, त्या ठिकाणी प्रवेश मिळवण्यासाठी विद्यार्थी प्रचंड मेहनत घेतोय. मग विद्यार्थ्यांना तुम्ही तिथं कॉम्पिटिशन करा आणि तिथं कॉम्पिटिशन करण्यासाठी आज त्या चाटे स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पुणे या कॅम्पसमध्ये, रेसिडेन्शियल कॅम्पस आहे हा, त्या कॅम्पसमध्ये विद्यार्थी अहोरात्र मेहनत घेतोय.
आज त्या कॅम्पसमध्ये येऊन विद्यार्थी का घडतो? कारण त्या कॅम्पसमध्ये मी नॅशनल लेवलची टीचिंग फॅकल्टी दिलेली. एक नंबर दोन, आज भारतामध्ये सर्वात मोठा प्रश्न पालकांसमोर कोणता असेल तर विद्यार्थ्याचं संगोपन करणं, विद्यार्थ्याला बिघडणाऱ्या गोष्टीपासून दूर कसं ठेवायचं, हा खूप मोठा प्रश्न आज पालकांसमोर आहे. आमचा पाल्य चांगला असतो, परंतु समाज कोणत्या बाजूने चाललेला आहे, समाज कुठं चांगला आहे, आणि म्हणून आमच्या पाल्याला जे चांगलं आहे ते देण्यासाठी आम्हाला प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून त्या कॅम्पसमध्ये जे सोशल मीडिया आहे, मोबाईलसारखा आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, नेट आहे, यापासून मी विद्यार्थ्याला दूर ठेवलं आहे. फोकस की ज्या क्षेत्रावर त्याला फोकस करायचं आहे, ज्या प्रवेश परीक्षावर फोकस करायचं आहे, मेडिकलसाठी नीटची एक्झाम असेल, इंजिनिअरिंगसाठी जीमेची एक्झाम असेल, सी ई टीची एक्झाम असेल, या एंट्रन्स एक्झामवर मी फोकस केलेलं आहे. आणि म्हणून तिथलचा विद्यार्थी सकाळी साडेपाचला उठल्यापासून संध्याकाळच्या साडे अकरा वाजेपर्यंत एक एक मिनिटाचं त्याचं नियोजन करून दिलेलं आहे. महाराष्ट्रामधला कोणताही विद्यार्थी असू द्या, कसाही विद्यार्थी असू द्या, फक्त त्याची गुणवंत जे आहे बुद्धी आणि गुणवत्ता त्याच्याकडे ती असली पाहिजे की जे आम्ही देतो आहोत ते त्यांना व्यवस्थितपणे जे आहे आकलन करून स्वतःला त्यामध्ये बसवलं पाहिजे. आज महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्याकडून अभ्यास करून घ्यावा लागतो आणि आज त्यासाठी आज पुण्यामध्ये आज महाराष्ट्रातून विद्यार्थी येतोय. आज मी पूर्ण महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांना सांगेल की पुण्यामध्ये कोणती गोष्ट नाही हे तुम्ही मला सांगा. एक पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये काय काय आहे. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. पुण्याची ओळख हे जागतिक लेवलला आहे, शिक्षणाचं माहेरघर म्हणून. आणि अशा पुण्यामध्ये आपण विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण पुण्यामध्ये याल, आज पुण्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज म्हणजे ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहेत, आयसर आहे. मेडिकलसाठी सर्वात महत्त्वाचं ए एफ एम सी आहे की ज्या ए एफ एम सीमध्ये जागा लिमिटेड आहेत, एकशे तीस. भारतातून एकच कॉलेज आहे, कुठं आहे ते ए एफ एम सी, इथं पुण्यामध्ये. आज तिथं जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर टोटली शिक्षण फ्री, एकही रुपये खर्च करण्याची गरज नाही. मग विद्यार्थी त्या लेवलला का मेहनत घेत नाही? त्या लेवलला विद्यार्थी मेहनत घेण्यासाठी त्या मेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये त्याचं सिलेक्शन झालं पाहिजे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला सिलेक्शन झालं पाहिजे. यासाठी आज चाटे स्कूल अँड ज्युनियर कॉलेज पुण्याच्या कॅम्पसमध्ये आज टीचिंग फॅकल्टी प्रचंड मेहनत घेते आणि म्हणून आज महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणासाठी येतोय.
आणि म्हणून दहावीच्या विद्यार्थ्यांनो, तुम्ही आता अकरावी जात असाल, तुम्हाला सांगतोय मी की पुण्यात काय काय आहे. मेडिकल कॉलेज आहे, एफ एम सी आहे, तुमचं आणखीन ज्या इन्स्टिट्यूट आहेत की गव्हर्नमेंटचं लॉ कॉलेज आहे, एन डी ए आहे, काय नाही, प्रत्येक गोष्ट आहे. आणि पण विद्यार्थ्यांनो, तुम्ही या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला शिक्षणाचं माहेरघर जे पुणे आहे या ठिकाणी येऊन स्वतःला सिद्ध करावं लागेल. सक्सेस प्रमाण कुठं जास्त असतं? जिथं कॉम्पिटिशन जास्त आहे. तुम्ही दहा मुलामध्ये कॉम्पिटिशन कराल, तुम्ही दहा मुलात पहिले येताल, पण लाखो विद्यार्थी असतील, हजारो विद्यार्थी असतील, त्याच्यात पहिले येण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो आणि संघर्षामध्ये जीत असते. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, आज बरेचसे विद्यार्थी स्वप्न पाहतात की मला इंजिनिअरिंग करायचं आहे. अरे इंजिनिअरिंग करायचंय म्हणजे कोणत्या इन्स्टिट्यूटमधून मला इंजिनिअरिंग करायचंय आधी हे ठरवा. पहिलं टार्गेट तुमचं I I टीचं असलं पाहिजे, दुसरं एन आय टीचं असलं पाहिजे, तिसरं ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट असले पाहिजेत, दिल्ली टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी असली पाहिजे, बिट्सचे असले पाहिजे. या लेवलचं स्वप्न पहा ना. आज महाराष्ट्रामध्ये सव्वा तीनशे साडेतीनशे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, पण हे सर्व इंजिनिअरिंग कॉलेजेस आपल्या कामाचे आहेत का? नाही. फक्त बेरोजगाराचे फौज बाहेर काढण्याचं काम काही ठिकाणी केलं जातं आणि इथून आमचा विद्यार्थी इंजिनिअरिंग पूर्ण करून बाहेर निघतो. तुम्ही मला सांगा, मग त्या विद्यार्थ्याला जॉब मिळणार आहे का? नाही. त्या विद्यार्थ्याला स्किल असणार आहे का? नाही. विद्यार्थ्याला जागतिक लेवलला संधी मिळवायची असेल इंजिनिअरिंगच्या, तर त्या विद्यार्थ्याकडे स्किल असणं गरजेचं आहे, नॉलेज असणं गरजेचं आहे. एक्सलंट ब्रेनचा विद्यार्थी मोठमोठ्या का आज कंपनीजला हे विद्यार्थी पाहिजेत, नामवंत विद्यार्थी पाहिजेत. आणि ते मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना अकरावी बारावीचा अभ्यास तुम्हाला महत्त्वाचा आहे, कारण अकरावी बारावीच्या अभ्यासक्रमावरच तुमच्या ह्या पुढच्या प्रवेश प्रक्रिया अवलंबून आहेत. आणि विद्यार्थ्यांना त्या लेवलला स्वप्न पहा, मला इंजिनिअरिंग कुठून करायचं आहे, टॉप मोस्ट इन्स्टिट्यूटमधूनच. कारण तिथून तुम्ही बाहेर पडत असतानाच गृहीत धरा तुम्ही आज I I टीमध्ये आहात, एन आय टीमध्ये आहात किंवा पीला आहात, त्या कॉलेजेसमधून तुम्ही डिग्री घेऊन बाहेर पडायच्या अगोदर जॉब तुमच्या हातामध्ये लाखो रुपयाचा. असे किती विद्यार्थी सांगू की माझ्या एका विद्यार्थ्याचे पालक महिन्याला तीन हजार रुपये कमवायचे, घरी व्यवस्थित चालत नव्हतं. आज तो विद्यार्थी दोन वर्ष अकरावी बारावी चाटे कॉलेज कॅम्पसमध्ये राहिला, प्रचंड मेहनत घेतली, तिथून बाहेर पडला, जिमेन्स क्वालिफाय झाला. त्या जिमेन्समधून जे आहे जिमेन्सच्या परीक्षेमधून एन आय टी नागपूरमध्ये लागला आणि तिथून ज्यावेळेस एज्युकेशन पूर्ण झालं, पुढे एम एस केलं, आज विद्यार्थी करोड रुपयाचं पॅकेज उचलतोय. असा एक विद्यार्थी नाही, अनेक विद्यार्थी आहेत. पण विद्यार्थ्यांनो, पुण्याच्या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये चाटे स्कूल आणि ज्युनियर कॉलेजनं जे काम चालू केलेलं आहे, आज महाराष्ट्रामधला विद्यार्थी आधी येऊन पहा. म्हणून मगाशी मी सांगितलं की प्रत्येक विद्यार्थी जरी म्हटला की मला या कॅम्पसला प्रवेश घ्यायचा आहे, तरी आम्ही ते देणं शक्य नाही. कारण रेसिडेन्शियलला विद्यार्थी किती देऊ शकतो आम्ही? लिमिटेड आहे.
कोणत्या गोष्टी लिमिट्स आहेत. त्यामुळं जे आहे की विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आज मेडिकलमध्ये ती सिच्युएशन आहे. मेडिकलमध्ये जागा तीन हजार, लाखो विद्यार्थी या परीक्षेला बसतात. आज मेडिकलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पहिली कंडिशन कोणती? नीटमध्ये क्वालिफाय असला पाहिजे तुम्ही, नीटमध्ये क्वालिफाय असला पाहिजे. क्वालिफाय नसाल तर तुम्ही पुढे मेडिकलला ॲडमिशन घेऊ शकत नाहीत. रिपीट करायचं, अहो एक दिवस रिपीट कोणती गोष्ट करायची म्हणलं तर विद्यार्थी परेशान होऊन जातो. एक वर्ष रिपीट करायचं, विद्यार्थी अवस्था काय होत असेल? विद्यार्थ्यांना अकरावी आणि बारावी या दोन वर्षामध्ये जोमानं अभ्यास करा. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच तुम्हाला ॲडमिशन मिळालं पाहिजे, इतका अभ्यास तुमचा असला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही मेडिकलमध्ये अकरावी बारावीचा अभ्यास चांगला कराल, नीटची एक्झाम चांगली द्याल आणि मेडिकल ॲडमिशन मिळवाल, तुम्हाला फीसुद्धा जास्त भरण्याची गरज नाही. लाखाच्या आतच तुमची फीस असते. पण जर तुम्ही बाकीच्या मार्फत जे आहे की तुम्ही जर कुठं मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळवत चाललात तर आपल्या पालकांनी फीस भरायची कशी? फीस भरणे शक्य नाही. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांना सांगतो, बेरोजगाराच्या लाईनमध्ये उभे राहू नका, तुम्ही उभे राहा एक नॉलेजेबल विद्यार्थी म्हणून. आणि म्हणून विद्यार्थ्यांना सांगतो की आज पुण्यामध्ये चाटे ग्रुपनं जे आहे की चाटे स्कूल आणि ज्युनियर कॉलेज रेसिडेन्शियल आणि डे केअर या दोन्ही गोष्टी आपल्या कॅम्पसमध्ये सुरू केलेल्या आहेत. गेल्या सात आठ वर्षापासून आपला कॅम्पस सुरू आहे. तिथलचा विद्यार्थी सकाळी साडेपाचला उठल्यापासून संध्याकाळी साडे अकरा वाजेपर्यंत एका एका मिनिटाचं नियोजन करून दिलंय आणि त्याप्रमाणे तो तयारी करतोय. मी महाराष्ट्रामधल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो आणि पालकांना सांगतो, जसं पालकांसमोर सर्वात मोठा प्रश्न आहे की आज आपला विद्यार्थी सोशल मीडियाच्या म्हणजे मोबाईलच्या आहारी गेलाय, व्हॉट्सअपच्या आहारी गेलाय, तुम्ही त्यांना बाहेर काढू शकत नाही. आणि आणखीन तुम्ही दुर्लक्ष करत चाललात तर विद्यार्थ्याची इच्छा नसताना सुद्धा त्यात तो ओढला जाईल आणि तो पॉयझन आहे, तो संपून जाईल एक दिवस. पण विद्यार्थ्यांना सांगतो, या सर्व गोष्टीपासून बाजूला या, दोन वर्ष प्रामाणिकपणे मेहनत करा. चाटे स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या कॅम्पसला पुण्यामध्ये भेट द्या. तिथलचा प्रत्येक विद्यार्थी कसा ध्येयानं झपाटून गेलेला आहे हे तुम्हाला दिसेल. माझ्या कॅम्पसमध्ये प्रवेश केल्यावर जे सेक्युरिटी आहे, बाकी सर्व गोष्टी आहेत, तिथून तुम्ही आत आल्यानंतर माझ्या कोणत्याही विद्यार्थ्याला विचारा, मग त्या मुली असतील किंवा मुलं असतील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी आलेला आहे. मुंबईपासून नागपूरपर्यंत प्रत्येक ठिकाणचा विद्यार्थी, विदर्भापासून इकडे कोकणापर्यंत सर्व विद्यार्थी आलेला आहे. त्या कॅम्पसमध्ये प्रवेश केल्यावर कोणत्याही विद्यार्थ्याला विचारा की बेटा तुला काय करायचंय, तो म्हणणार नाही की मी विचार करून सांगतो किंवा आणखी काही ठरलेलं नाही. तुम्ही विचारल्याबरोबर एका मिनिटात सांगेल की मला मेडिकल करायचं आहे, बी जे मेडिकलमधून मला मेडिकल पूर्ण करायचं आहे, ग्रँट मेडिकलमधून मला मेडिकल पूर्ण करायचं आहे, एम्स माझं टार्गेट आहे, मला इंजिनिअरिंग करायचं आहे, सी ओ पीमधून करायचं आहे, एन आय टीमधून करायचं आहे, I I टीमधून करायचं आहे. आणि त्या लेवलला विद्यार्थी तो मेहनत करत असेल. विद्यार्थ्यांनो, तुमच्या समोर पुढचा वेळ दोन वर्ष जरी वाटत असतील, तुम्ही फर्स्ट स्टँडर्डला कधी होतात, एटला कधी गेलात आणि टेन्थची एक्झाम देऊन कधी बाहेर पडलात हे तुम्हाला वेळ कसा गेला कळालं नाही. तसंच दोन वर्ष हे तुमचे कसे निघून जातील कळणार नाही. आणि म्हणून दहावीच्या परीक्षेची झाल्यानंतर मी निकालाची वाट पाहणार नाही, मी निकालाची वाट पाहत नाही. बॅच पुढच्या अकरावीची जी बॅच मी चालू करतो आहे ही आता एप्रिल मेला बॅच चालू करतोय मी. आणि बरेचसे विद्यार्थी जे आहे की ॲडमिट होऊन आता पुढच्या तयारीला सुरू करतायत. मग ते पुण्यातले विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रामधला विद्यार्थी आहे, जे ध्येयानं झपाटून निघालेला आहे, तिथं आल्यानंतर त्या कॅम्पसमध्ये दिसतं की व्हिजन मला जे पूर्ण करायचं आहे ते या ठिकाणी आहे. आणि म्हणून पूर्ण विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, त्या ठिकाणी आल्यावर ज्या पद्धतीनं तुम्हाला पुढे प्रवास करावा लागणार आहेत विद्यार्थी, दोन वर्ष प्रचंड मेहनत तुम्हाला करायची आहे. आणि ते ठिकाण हे चाटे स्कूल आणि ज्युनियर कॉलेज पुणे आहे. आणि म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की बॅच मी आता एप्रिल आणि मेला चालू करतोय पहिली बॅच. आणि म्हणून सर्व विद्यार्थी होतकरू आहेत की मी निकालाची वाट पाहत बसणार नाही आणि निकालाची वाट पाहत बसणारा विद्यार्थीसुद्धा मला नकोय. हे मी तुम्हाला का सांगतो, स्पर्धाच त्या लेवलला आहे. धावपळ विद्यार्थ्यांना जी आहे, जी संधी त्याला मिळवायची आहे त्याच्यात त्याला पळावंच लागणार आहे. तुम्ही भाग मिल्खा भाग हे पिक्चर पहा एकदा, किंवा आणखी एम एस धोनी हा पिक्चर पहा. प्रचंड मेहनत केल्यावर सक्सेस आहे, सक्सेस सहज मिळत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, तुम्हाला आयुष्यभर पुढचं जर सुख समाधान सर्व गोष्टी मिळवायच्या असतील ते दोन वर्ष अकरावी आणि बारावीच्या अभ्यासक्रमावर फोकस करा, प्रवेश प्रक्रियेवर फोकस करा. टीचिंग फॅकल्टी आज त्या ठिकाणी मी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. नॅशनल लेवलचे टीचिंग फॅकल्टी आहे, राजस्थान, कोटा, दिल्ली, हैदराबाद या ठिकाणची टीचिंग फॅकल्टी आहे. त्या टीचर्सने रिझल्ट दिलेला आहे. आणि म्हणून तिथलच्या विद्यार्थ्याला सकाळी साडेपाच ते संध्याकाळी साडे अकरा वाजेपर्यंत शेड्यूल तयार करून दिलेलं आहे. मी तुम्हाला शेड्यूल सांगतो. सकाळी साडेपाचला विद्यार्थ्यांना मी उठवतो. साडेपाच ते साडेसहा विद्यार्थी अभ्यास करतात. साडेसहा ते पावणेसात विद्यार्थी ग्राउंडवर व्यायाम करतात. पावणेसात ते सव्वा सात मुलं फ्रेश होतात. सव्वा सात ते आठ कॅन्टीनमध्ये नाश्ता करतात. आठ ते सव्वा आठ विद्यार्थी वर्गात, आठ पंचवीस राष्ट्रगीत आणि साडेआठ वाजता कोचिंग स्टार्ट होते. साडेआठ ते साडे अकरा कोचिंग. ही कोचिंग कोणती? ही तुमची थेरीची आणि एंट्रन्सची. हे शिकवतंय कोण? सी बी एस ईची टीचिंग फॅकल्टी. कारण प्रवेश प्रक्रिया सगळ्या सी बी एस ई लेवलच्या आहेत आणि म्हणून तुम्हाला त्या लेवलला तयारी करावी लागेल. कारण टीचरकडे त्या लेवलचं नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि टीचरने सुद्धा त्या लेवलला जाऊन प्रिपरेशन करून भारतातल्या मुलांसोबत माझ्या मुलाला विद्यार्थ्यांना टिकायचं आहे हे गृहीत धरून त्या मुलाला शिकवणं गरजेचं असतं. ती कोचिंग साडेआठ ते साडे अकरा.
साडे अकरा ते बारा डिफिकल्टी सॉल्व. वर्गात तुम्हाला तीन तास शिकवताना काही समजलं नाही, बरेचसे विद्यार्थी वर्गात विचारत नाहीत बाकीच्या मुलांच्या भीतीनं, त्यावेळी टीचर बाहेर बसलेले असतात, त्या विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन त्यांच्याकडे विचारून घ्यायचं. साडेआठ ते साडे अकरा कोचिंग, साडे अकरा ते बारा डिफिकल्टी सॉल्व, बारा ते एक जेवण, एक ते दीड विद्यार्थी वर्गात यायचं, दीड ते साडेचार पुन्हा कोचिंग, कोचिंग एंट्रन्सची, मेडिकलसाठी नीटची, इंजिनिअरिंगसाठी जीमेनची, सी ई टीची, कोणतीही एक्झाम नाटा जी आहे त्याची, ह्या सर्व एक्झामची तयारी, एंट्रन्सची तयारी, कारण विद्यार्थ्याचं करिअर ह्या एंट्रन्स एक्झामवर आहे, प्रवेश प्रक्रियेवर आहे, आणि म्हणून त्याची तयारी. दुपारी दीड ते साडेचार कोचिंग, साडेचार ते पाच पुन्हा डिफिकल्टी सॉल्व, पाच ते साडेपाच विद्यार्थी कॅन्टीनमध्ये चहा घेतील, साडेपाच ते साडेसहा एक तास ग्राउंडवर खेळायचं, साडेसहा ते पावणेसात संध्यावंदन, पावणेसात ते सव्वा सात माझ्या दोनशे मुली जेवण करतात. आपण घरी जेवायची वेळ किती असते? संध्याकाळी नऊ दहा वाजता. किती वेळ घालवतोय आपण? इथंच आपण स्पर्धेत पाठीमागं पडतो. म्हणून पावणे सात ते सव्वा सात मुली जेवण करतील, सव्वा सात ते आठ मुलं जेवण करतील, आठ वाजून पंधरा मिनिटाला सर्व विद्यार्थी माझे पेन, वह्या आणि पुस्तक घेऊन टेबलवर असतील. आठ वाजून पंधरा मिनिटाला सरस्वती वंदना, सर्व मुलं सरस्वतीला वंदन करतील, आणि आठ वाजून वीस मिनिटाला शंभर टक्के मुलं पिनड्रॉप सायलेंट सुपरविजन खाली अभ्यासाला बसतील. आठ वीस ते अकरा वीस तीन तास पिनड्रॉप सायलेंट अभ्यास, उठायचं नाही, सुपरविजन खाली स्टडी. साडे अकरा वाजता लाईट ऑफ करायचं, झोपायचं, सकाळी साडेपाचला उठायचं. आपण म्हणाल की एवढं शेड्यूल टाईट, अभ्यासासाठी देश पातळीवरची परीक्षा द्यायची असेल तर याचप्रमाणे तुम्हाला तयारी करावी लागेल. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, यासोबत तुम्हाला सायंटिस्ट लोक येतात तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी, त्या लेवलचे फॅकल्टी असतात चर्चा करण्यासाठी, करमणुकीसाठी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, अधूनमधून म्युझिकल प्रोग्राम या असतात, त्या गोष्टीची काळजी घेतलेली, पण मेन फोकस देशातल्या विद्यार्थ्यांसोबत स्पर्धा करायची. आणि म्हणून चाटे स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या कॅम्पसला नॅशनल लेवलच्या परीक्षांची तयारी करून घेणारा कॅम्पस असं आम्ही त्या ठिकाणी म्हणतो, आणि हे विद्यार्थ्यांनी सिद्ध केले. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना जे आहे पुढील वाटचालीकरता, त्यांच्या करिअरकरता, अकरा बाराच्या अभ्यासाकरता तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. प्रवेश हे सुरू झालेले आहे, त्यासाठी संपर्क कॉन्टॅक्ट नंबर जे आहे आम्ही खाली नंबर दिलेला आहे, यावर होतकरू विद्यार्थ्यांनी, अभ्यासू विद्यार्थ्यांनी, प्रामाणिक विद्यार्थ्यांनी संपर्क करायचा आहे. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.